प्रहार संघटनेच्या हक्क यात्रेचा नांदेड जिल्ह्यात उत्साहाने प्रचार सुरू आहे. या यात्रेअंतर्गत himayatnagar तालुक्यातील कामारी येथे भव्य सभा पार पडली. सभेला संबोधित करताना माजी मंत्री बच्चू कडू यांनी सरकारवर जोरदार टीका केली. त्यांनी स्पष्ट सांगितले की शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार, कामगार यांचे प्रश्न सरकार सतत दुर्लक्ष करत आहेत. सर्व शेतकरी एकजूट होईपर्यंत हे सरकार कधीही झुकणार नाही. बच्चू कडूंनी सोयाबीन खरेदी केंद्र तातडीने सुरू करावे, अतिवृष्टीग्रस्तांना तातडीने मदत द्यावी आणि तात्काळ कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी केली. त्यांनी इशारा दिला की या मागण्या मान्य न झाल्यास नागपूर येथे प्रहार संघटनेतर्फे भव्य आंदोलन उभारले जाईल. या सभेला शेतकरी, कामगार आणि दिव्यांग बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
लोकांच्या लुटीचा पैसा आम्ही लोकांना सांगतो, कसं लुटल्या जातं. अकरा टक्के आयकर कापसावर कमी केल्यामुळे किती लाख गाठी आमच्या देशातून पडणार, त्याचे परिणाम शेतकऱ्यावर कसे होणार? आज चौतीसशे रुपये सोयाबीनचे भाव आहे, पंधरा दिवसांना सोयाबीन हाती येईल, तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भावाने किती सोयाबीन खरेदी करणार, किती खरेदी केंद्र तुम्ही उभे करणार, काही ताळमेळ नाही. आम्ही पणन मंत्री पणन सचिवांशी बोललो, म्हणजे अजून काही त्याचं आमचं आखणीच झाली नाही. त्या माझ्या शेतकऱ्याकडून काय मराठी दारावर सोडणार आहे. एका इकडे नैसर्गिक आपत्तीने शेतकरी मरतो आहे, चौफेर आम्ही पाहतो कुठलाही पंचनामा नाही, काय नाही, कुठली मदत नाही, त्याबाबत कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय अजूनपर्यंत काढलेला नाही. आणि मग असा वा वाऱ्यावर सोडून चालणार नाही. आम्ही सांगितलं का सोयाबीनचं खरेदी केंद्र, कारण आत्ता पहिल्यांदा आमचं सोयाबीन हाती येतं, दिवाळीच्या आत ते हाती येईल. दिवाळीच्या आत किती केंद्र सुरू करणार, प्रत्येक जिल्ह्यात किती सोयाबीन खरेदी करणार आहे, त्याचं स्पष्टीकरण सरकारनं दिलं नाही तर प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री आणि कलेक्टरच्या घरावर आम्ही सोयाबीनचा तुटार घेऊन जाऊ. आम्ही ते सगळा बंदोबस्त करू. आणि कर्जमुक्तीच्या बाबतीत आणि हमी भाव, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमध्ये, याच्यासाठी अठ्ठावीस तारखेला नागपूरला मुख्यमंत्री लाखो शेतकरी एकत्र येऊन आंदोलन करणार.
भाऊ, इथला स्थानिकचा एक प्रश्न आहे सहस्त्रकुंड विद्युत प्रकल्पाचा, या सगळ्या गावकऱ्यांचा विरोध आहे.